धुळे जिल्ह्यासह सर्वत्र मध्यंतरी सोने चांदीचे दर विक्रमी उंचीवर पोहोचले आहे. आजही दर प्रति 10 ग्राम 24 कॅरेटसाठी 72,900 आहे. पण ऐन अक्षय तृतीयेच्या दिवशी बाजार उघडताच सोन्याच्या दराने उसळी घेतल्याने ग्राहकांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नागरिकांकडून सोने चांदीचे दागिने मोठ्या प्रमाणावर खरेदी केले जातात, हे विशेष आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या या सणाला सोने, चांदी, वाहने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, कपडे, भांडी खरेदीचा योग आवर्जून साधला जात असल्याने सध्या बाजारपेठांना झकाळी मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच सोने खरेदी करण्यासाठी देखील नागरिक मोठ्या प्रमाणात सराफा बाजारात देखील जातात. धुळ्यात देखील नागरिकांनी अक्षय तृतीया निमित्ताने सोने खरेदी करण्यासाठी सराफ दुकानांमध्ये गर्दी केली होती. धुळ्यातील सराफा व्यावसायिकांकडे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने खरेदीसाठी सकाळपासून ग्राहकांनी गर्दी केली आहे. त्यासाठी अनेक ग्राहकांनी अग्रिम दागिन्यांची नोंदणी देखील केली होती. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी ते मुहूर्ताला घरी दागिने घेऊन जाण्यासाठी सराफा दुकानात येत आहे. तर बरेच ग्राहक आजच मुहूर्तावर दागिने खरेदीसाठी आले आहे. दरम्यान आज सकाळी बाजार उघडल्यावर धुळ्यात सोन्याचे दर 24 कॅरेटसाठी प्रति 10 ग्रॅमसाठी 72,900 रुपये इतके असून इतर भाव देखील याप्रमाणे असल्याचे सराफ व्यापारी नाशिककर यांनी यावेळी सांगितले आहे. अक्षय तृतीयेचा सण साजरा करत असताना संपूर्ण ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच यंदा होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार 20 मे रोजी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजून नागरिकांनी 100% मतदान करावे असं आवाहन सराफ व्यापाऱ्यांच्याकडून करण्यात येत आहे.
हा भाऊ.
असंख्य ग्राहकांना, तमाम धुळेकरांना, संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रीयन सर्वांना अक्षय तृतीयाच्या लाख लाख शुभेच्छा. आज 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीयाचा सण आहे. आज अक्षय तृतीयाला आपले सर्वजण कोणी घर खरेदी करतं, कोणी प्लॉट खरेदी करतं, कोणी टू व्हीलर, फोर व्हीलर खरेदी करतं. पण हे सर्व करत असताना सोनं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अक्षय तृतीयाला अर्धा ग्रॅम म्हणा, 1 ग्रॅम म्हणा, 2 ग्रॅम म्हणा, आपल्या परीने सोनं खरेदी करत असतात. परंतु यावेळेस या 2 महिन्यात सोन्याने प्रचंड उसळी घेतल्यामुळे आज सोनं खरेदीचं प्रमाण जरी असलं तरी ते अत्यंत नगण्य आहे. 5 ग्रॅमच्या ऐवजी 2, अर्धा ग्रॅमच्या 1 ग्रॅमच्या ऐवजी अर्धा ग्रॅम अशी खरेदी चालू आहे. दागिने बाजूला काढलेले असतात, बुक केलेले असतात, ते आज खरेदी करतात. असा अक्षय तृतीयाचा सुवर्ण सण आहे. आणि अक्षय तृतीयाला आखाजी आपल्या खानदेशात खूप महत्त्व आहे. सरळ लेकी बाळी सोना सरळ माहेरी आलेले असतात. पुरणपोळी, मांडे यांचा स्वयंपाक असतो. परत घागरींची पूजा असते आणि असा अक्षय तृतीयाचा सण साजरा केला जातो. आज सोन्या चांदीच्या भावात वाढ कमी ही होत असताना 72,900 रुपये प्रति 10 ग्रॅम 24 कॅरेटचा भाव आहे. दागिन्यांचा भाव हा हॉलमार्क 22 कॅरेटचा त्याप्रमाणे लागू होतो. असा अक्षय तृतीयाचा सण साजरा करत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आमची सर्वांना, ग्राहकांना आणि सर्व मतदारांना आमची आग्रहाची विनंती आहे की माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांनी आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि संपूर्ण 100% मतदान कसं होईल हे 20 तारखेला परत एक 3.5 मुहूर्त आहे असं समजून मतदान 100% हक्काने बजावूया, ही तुम्हाला नवीन नम्र विनंती करतो.